नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज मी बनवणार आहे अगदी मस्त सॉफ्ट मऊ अशी आणि टम्म फुगलेली खव्याची पोळी. आता बऱ्याचदा काय होतं, खव्याची पोळी आपण बनवतो तर त्यावेळेस खव्याची पोळी फुटते, त्यातनं सारण बाहेर येतं, असे बरेच वेगवेगळे प्रकार होत असतात. त्यामुळे खव्याची पोळी शक्यतो करायला आपण खूप घाबरतो. पण आज इथे मी अगदी परफेक्ट टमटमीत फुगलेली खव्याची पोळी कशी बनवायची हे तुम्हाला दाखवणार आहे. तर पीठ मळण्यापासून ते खवा कसा भाजायचा हेही आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी 250 ग्रॅम खवा घेतलेला आहे. तर हा रेडीमेडचा खवा आहे जो मार्केटमध्ये मिळतो, तो खवा इथे मी 250 ग्रॅम वापरलेला आहे. तर हा ताजा खवा आहे, अगदी मस्त आहे खवा. तर खवा आपल्याला सुरुवातीला छान असा पॅनमध्ये भाजून घ्यायचा आहे. तर इथं एक पॅन घेतलेला आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे ती अतिशय मंद ठेवायची आणि मंद फ्लेमवर आपल्याला हा खवा अगदी छान याचा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथं साधारणपणे 10 ते 15 मिनटं मी याला छान भाजून घेणार आहे. तर खवा छान पातळ व्हायला सुरुवात झालेली आहे. तर गॅसची जी फ्लेम आहे ती मंद ठेवायची आणि मंद फ्लेमवर आपल्याला हा खवा सतत परतत राहायचा आहे, सतत भाजत राहायचा आहे. तर त्यातनं तूप पण तुम्ही बघू शकता वेगळं व्हायला सुरुवात होते आणि याचा रंग देखील छान असा बदलेपर्यंत हा खवा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. खवा जर छान भाजला गेला तर अगदी छान असा तो तयार होतो आणि त्याची पोळी देखील अगदी छान होते. तर इथं बघू शकता खवा अजून पातळ झालेला आहे. आपण जसजसं त्याला भाजत जाऊ तसतसं खवा हा पातळ होत जातो. तर याला अजून आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे 4 ते 5 मिनटं. म्हणजे मंद गॅस ठेवायचा आहे आणि मंद गॅसवर छान असा खवा या पद्धतीने आपल्याला तो सतत हलवत राहायचा आहे. आता याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला तो छान भाजून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता त्याचा रंग देखील बदललेला आहे आणि खवा जो पातळ झाला होता तो थोडा बऱ्यापैकी घट्ट देखील झालेला आहे आणि पॅन देखील सोडायला सुरुवात झालेली आहे. तर आता हा खवा आपल्याला लगेचच काढून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम बंद करायची आणि खवा काढून घ्यायचा आहे. इथे मी एका बाउलमध्ये टाकून घेतलेला आहे आणि संपूर्ण थंड करायचा आहे. तर मी काय केलं, फॅनच्या खाली त्याला संपूर्ण चमच्याने असं मोकळं मोकळं करून थंड करून घेतलेलं आहे. आता पीठ मळण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं चाळून. त्यानंतर आता यामध्ये मैदा टाकायचा आहे. तर साधारणपणे 4 ते 5 चमचे मैदा घ्यायचा आहे. तर इथं मैदा पण आपल्याला छान चाळून घ्यायचा आहे. तर इथं मी 4 चमचे मैदा घेतलेला आहे. मैदा छान असा मी चाळून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे आणि तेल टाकून हे आपल्याला छान पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये सुरुवातीला काय करायचं आहे, तेल जे आहे ते संपूर्ण पिठाला लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना थोडं थोडंसं पाणी टाकून अगदी मऊसूत असं याचं पीठ जे आहे ते तयार करून घ्यायचं आहे. तर पाणी जास्त टाकायचं नाही आहे आणि खूप कमी देखील टाकायचं नाही आहे, म्हणजे घट्टही करायचं नाही आहे आणि खूप पातळही ठेवायचं नाही आहे. जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं सैल ठेवलेलं आहे मी. पीठ आपल्याला मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे 20 मिनटं.
आता इथे पिठी साखर मिक्स करायची आहे, तर पिठी साखर घेतलेली आहे मी. इथे पाऊण वाटी पिठी साखर घेतलेली आहे, म्हणजे एक वाटी खवा भरला होता त्यासाठी मी पाऊण वाटी पिठी साखर घेतलेली आहे. ती चाळून घ्यायची आहे पिठी साखर आणि चाळल्यानंतर ही पिठी साखर या थंड, संपूर्ण थंड झालेल्या खव्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. तर खवा संपूर्ण थंड केला मी, अगदी फॅनखाली त्याला चमच्याने मोकळं मोकळं करून संपूर्ण थंड केला तर तो असा मोकळा झालेला आहे. आणि यामध्ये आता आपल्याला ही जी पिठी साखर आहे ती थोडी थोडी करून टाकून घ्यायची आहे. यात वेलची पावडर टाकलेली आहे आणि जायफळ किसून घेतलेलं आहे. तर मी पाव चमचा जायफळ यात किसून टाकलेलं आहे छान असं, म्हणजे जायफळीमुळे अगदी छान टेस्ट येते या पोळीला. आता हे संपूर्ण सारण छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथं आपलं या कन्सिस्टन्सीचं हे जे सारण आहे हे तयार झालेलं आहे. तर इथं थोडंसं मोकळं आहे पण यामुळे अगदी छान पोळी लाटली जाते. तर आता हे असं सारण आपलं तयार झालेलं आहे आणि पीठही मी बाजूला 20 ते 25 मिनटं झाकून ठेवलं होतं. आता पीठही छान सेट झालेलं आहे. तर पोळ्या करायला सुरुवात करूयात. तर थोडासा तेलाचा हात लावून मी छान एक छोटासा गोळा घेतलेला आहे, कारण मी छोट्या आकाराचा पोळ्या बनवणार आहे यासाठी. आता हे व्यवस्थित आपल्याला तेल लावून मऊ करायचं आहे सुरुवातीला आणि त्यानंतर ना आता आपण याची पारीक बनवणार आहोत हातावरच या पद्धतीने. तर हाताला तेल लावायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला याची पारी करून घ्यायची आहे पातळ अशी. तर मी छोट्या छोट्या आकाराचे मस्त याच्या पोळ्या बनवणार आहेत, ज्या खायला खूप छान लागतात आणि मस्त टमटमीत देखील फुगतात. तर पीठ जेवढं आहे त्याच्या दुप्पट आपल्याला सारण घ्यायचं आहे, म्हणजे तरच पोळी जी आहे ती खायला खूप छान लागते. आणि व्यवस्थित सर्व बाजूने आपल्याला या पद्धतीने बंद करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित ही पोळीचं जे तोंड आहे ते बंद करून घ्यायचं आहे, नाहीतर खवा बाहेर येऊ शकतो आणि पोळी फुटू शकते. आणि या पद्धतीने आपल्याला ती हलक्या हाताने दाबून घ्यायचं, जेणेकरून आतमध्ये सारण सगळीकडे एकसारखं पसरलं जातं. आणि पीठ जे आपण मळून घेतलं होतं तर ते सेट होणं ते पण खूप महत्त्वाचं आहे. पीठ मळल्या मळल्या लगेचच आपल्याला पोळ्या करायच्या नाही आहेत, तर त्याला अर्धा तास तरी बाजूला ठेवायचं आहे रेस्ट करण्यासाठी, तरच आपल्या पोळ्या अजिबात फुटणार नाही, मधनं तुटणार नाही, अजिबात खराब होणार नाही, मस्त टमटमीत अशा पोळ्या तयार होतील. तर छान अशी हलक्या हाताने आपण ही पोळी लाटून घ्यायची आहे सर्व बाजूने छान. तर मस्त अशी ही पोळी जी आहे ती मी लाटून घेतलेली आहे. सर्व बाजूने आपल्याला एकसारखी अशी लाटून घ्यायची आहे आणि ती आता आपण भाजून घेणार आहोत. तर तवा इथं छान गरम केलेला आहे आणि तव्यावर आपल्याला पोळी टाकायची आहे. हलके वरनं बुडबुडे आले की आपल्याला बाजू याची पलटून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूने आपल्याला मस्त असं तूप किंवा तेल लावून छान भाजून घ्यायचं आहे. तर इथं मी तेल वापरते आहे, तुम्ही तूप वापरलं तरी पण चालेल. छान तेल लावून मस्तपैकी दोन्ही बाजूने हलक्या हाताने आपल्याला चमच्याने छान असं दाबून त्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथं मी मस्त असं याला दोन्ही बाजूने भाजून घेणार आहे. तर खूप मस्त टमटमीत अशी ही पोळी फुगते. तर मला थोडीशी अशी ती खरपूस आवडते, त्यामुळे याला थोडंसं मी अजून जास्त भाजून घेणार आहे, ज्यामुळे ती अगदी मस्त खरपूस अशी लागते आणि खायला पण खूप छान लागते, क्रिस्पी अशी. त्यामुळे मी अशी भाजून घेणार आहे याला. तुम्ही अजून लाईट कलरवर देखील भाजून घेऊ शकता.
तर इथं मस्त आपली खव्याची पोळी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने ही खव्याची पोळी एकदा जरूर करून बघा.